नमस्कार, Agri smita kitchen तुमचं स्वागत आहे. आज एक पद असा पदार्थ पाहणार आहोत, रेसिपी पाहणार आहोत, जी म्हणजे सर्व पदार्थाची चव वाढवेल, जी गोड पदार्थामध्ये लागतेच लागते, ती म्हणजे वेलची. तर वेलचीची पूड कशी करावी हे एक मोठा प्रश्नच असतो सर्वांपर्यंत. आणि साल न फुकट घाल घालवता त्याची पूड करायची आपल्याला, कारण केवढी ती महाग असते आणि ह्या वेलचीचे बेनिफिट किती शरीराला मिळतात ते सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. आणि कोणत्या ट्रिकमध्ये सहजगत्या अगदी दोन मिनिटांमध्ये वेलचीची पूड होणार आहे ती ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ट्रिक पाहायला मिळणार आहे. ही वेलची आपण जेव्हा बाजारातनं आणतो तेव्हा ती नरम असते, अगदी म्हणजे आपण वेलचीची पूड करायला गेलो तर होत नाही. मग त्यासाठी आपण काय करायचं तर ती आज आपण ट्रिक पाहणार आहोत. ही वेलची आपण घेणार आहोत, म्हणजे जितकी आपल्याला असेल तितकी आपण ही वेलची एक ते दोन महिनेसुद्धा बाहेर स्टोअर करू शकतो पूड करूनसुद्धा, आणि तुम्ही फ्रीजमध्ये जर ठेवायची असेल तर पाच सहा महिनेसुद्धा ठेवू शकता. तर आता आपण ही वेलची आहे ती पूड करण्यासाठी पहिलं आहे ती म्हणजे गॅसवर ठेवणार आहोत एक कढई. आता कढई ठेवून झाल्यानंतर आपण तो गॅस फ्लेम कमी ठेवायची आहे, कढई थोडी गरम करून द्यायची आहे आणि मग ती वेलची त्या कढईमध्ये आपण ओतून घ्यायची आहे. आता इथे पहा, कढई मी ठेवलेली आहे, ती कढई थोडी गरम होण्याची वाट पाहते आणि लगेच वेलचीही त्यामध्ये टाकून घेते. म्हणजे काय होईल, ही वेलची अगदी हळुवारपणे गरम होईल, एकदम करपणार नाही. आणि तुम्हाला जर का वेलची भाजून घ्यायची नसेल तर तुम्ही दोन ते तीन दिवस अगदी कडक उन्हामध्ये तुम्ही वाळून सुद्धा ह्याची पूड करू शकता. पण काय होतं, बाहेर देशामध्ये काही ठिकाणी असं वातावरण आहे तिथे ऊनच अजिबात येत नाही, मग तुम्ही कुठे वाळवणार ही? किंवा घरामध्ये पावसाळ्यामध्ये आपण ही वेलचीची पूड करायची झाली तरी आपल्याला जर वाळवायचं झालं तर कुठे वाळवणार? म्हणून मग काय करायचं, गॅसवरती एक कढई ठेवायची किंवा एखादं भांडं ठेवायचं, जाड बुडाचं ठेवायचं आणि छान अशी भाजून घ्यायची. म्हणजे कितपर्यंत भाजायची, जी अशी एकदम करपून नाही टाकायची, करपली तर त्याचा वास घाण चांगलं येणार नाही किंवा कडवट लागेल. आपल्याला त्याचा स्वतःचा वास तिथे टिकून ठेवायचा आहे, त्यामुळे गॅसची फ्लेम कमी ठेवूनच अगदी दोन मिनटं ते तीन मिनटं ही वेलची चांगली परतून घ्यायची आहे. ही वेलची चांगली परतत असताना तुम्हाला दिसेल की ह्या वेलचीला असे छानपैकी डाग दिसत आहेत, काळे पांढरे असे छो थोडे थोडे डाग दिसायला लागतील, वेलची अशी फुलाला लागेल आणि मग त्याचे असे ब्राउनेस कलरमध्ये थोडंसं वेलची तुमचा तुम्हाला दिसेल, तेव्हा आपली वेलची होत येते. पण जेव्हा वेलची भाजायला पण लागते त्या टायमाला वेलचीला खूप सुंदर असं वास सुटतो आणि सहजगत्या त्याची ती वेलचीची सालं असतात ती सुटायला लागतात, तेव्हा आपण वेलचीची सा म्हणजे वेलची भाजली गेली असं समजायचं.
तर तुम्हाला वेलचीचे फायदे माहिती आहेत का? वेलची खाल्ल्याने कोणत्या प्रकारचे शरीराला फायदे होतात? तर वेलचीच्या नियमित सेवनाने कॅन्सरसारखे घातक आजारावर सुद्धा मात करायला आपल्याला फायदा मिळतो, पण दवाखान्यात जाणं गरजेचं आहे. या व्यतिरिक्त त्यातील दाहक विरो विरोधी घटक तोंडी आणि त्वचेवर कर्करोगाशी लढण्यास मदत करतात. वेलचीमुळे मॅग्नेशियम आणि पोटॅशियम असते, त्यामुळे रक्तदाबही नियंत्रित राहतो. याच्याशिवाय अजून बरेच आपले असे वेलचीचे फायदे आहेत. त्यामुळे वेलची ही बऱ्याच पदार्थामध्ये वापरली जाते. गोड पदार्थात तर ती लागतेच लागते. खीर करो अथवा कोणत्याही प्रकारचा पदार्थ करो, वेलचीचा हा फायदा आहेच आणि त्याच्यात गरजेचं सुद्धा आहे. त्याचा वास जो असतो तो खूप सुंदर आहे आणि वेलची खाल्ल्यामुळे जे तोंडाला आपल्या दुर्गंधी येते ती सुद्धा निघून जाते, वेलची एखादी जर तुम्ही तोंडात टाकली तरी. आता वेलची चांगली भाजली गेली आहे. मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये वेलची टाकून ती चांगली अशी फिरवून घेणार आहे. पण फिरवून घेत असताना, वेलची फिरवून घेत असताना तुम्ही मिक्सरचं भांडं फिरवताना काय करायचं आहे, तर ते मिक्सरचं भांडं अशा प्रकारे फिरवायचं आहे की चालू बंद चालू बंद, म्हणजे त्याची पावडर खूप छान होते. डायरेक्टली लावली तरी होते, पण तेवढी अशी होत नाही, जाडसर होते. पण त्यापेक्षा तुम्ही जर मिक्सर बंद चालू करण्यात त्याच्यात केलं तर ती पावडर अतिशय सुंदर म्हणजे अशी एकदम पावडर फ्लेममध्ये होते, त्याचं साल अजिबात राहत नाही आणि तुम्हाला समजून सुद्धा येणार नाही की ही वेलचीची पूड आहे की सालांची पूड आहे, इतकी छान बारीक अशी होते. आता इथे बा मी सुद्धा मिक्सरचं भांडं छान लावून घेतलेलं आहे आणि फिरवून घेते. फिरवून घेतल्यानंतर आता पाहूया कशी झालेली आहे पावडर. तर आता इथे तुम्हाला मी ही उघडते, पहा त्याची गरम अशी वाफ निघालेली आहे मिक्सरची. वेलची एकदम कडक असताना लगेच लावायची नाही, थोडीशी ती थंड होऊन द्यायची, म्हणजे ती कडक छान होते भाजून झाल्यानंतर. आणि इतकी छान अशी फ्लेममध्ये तुम्हाला पहा वेलचीची पूड तयार होईल आपली. आता इथे वेलचीची पूड तयार झाल्यानंतर जी दुसरे सुद्धा राहिलेले आहेत ते सुद्धा आपण ह्यामध्ये टाकून घेणार आहोत. जशी मी पहिल्या वेळेला फिरवली त्याचप्रमाणे मी दुसऱ्या वेळेला सुद्धा फिरून घेते. मी साधारणतः पाच ते सहा महिन्यासाठी सुद्धा वेलची अशा प्रकारे करून ठेवते, कारण काही लोक खूप गड घाई गडबडीत असतात, सर्व्हिसला असतात, वेलची ही सहजगत्या थोडीशी घेऊन बारीक होत नाही, मग अशा प्रकारे केली तरी खूप छान होते. आता ही वेलची ची पूड दुसऱ्या वेळेला सुद्धा केल्यानंतर इतकी बारीक झाली, ते एका बाउलमध्ये मी काढून घेतलेली आहे. आता ही साठवण्याचं आलं, जर व्यवस्थित अशी एका बाउलमध्ये काढल्यानंतर एक घ्यायची आहे ब बरणी जी किंवा डबा तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते.
त्यामध्ये ही पावडर जी आपण केलेली आहे वेलचीची ती साठवणीसाठी भरून ठेवायची आहे, पण त्याचं झाकण जे आहे ते अतिशय घट्ट हवं, कारण की त्यातनं वाफ जायला नको किंवा दमटपणासुद्धा आतमध्ये जायला नको. तशाच प्रकारे मी सुद्धा ही वेलचीची पूड पाह करून घेतलेली आहे आणि वेलचीची बरणी ब एका बरणीमध्ये छानपैकी भरून घेते, जी घट्ट झाकणाची आहे. त्यामध्ये भरून झाल्यानंतर ही वेलची बाहेर तुम्ही दोन ते तीन महिनेसुद्धा साठवून खूप सुंदर जसं तसं वास राहतो, जो नैसर्गिक वास आहे तो तुम्हाला जर फ्रीजमध्ये सुद्धा साठवायचं झालं तर ते अगदी पाच ते सहा महिनेसुद्धा ही वेलचीची पूड राहू शकते. आणि एकही साल आपण फुकट न घालवता, म्हणजे काही काही जण सालं काढतात आणि फेकून देतात किंवा चहामध्ये टाकतात, तर अशा प्रकारे जर तुम्ही केलं तर वेलचीसुद्धा भरपूर पूड होते तयार आणि साल आणि वेलचीचे दाणेसुद्धा उपयुक्त होते, म्हणजे आपण एकही कण त्याच्यातला फुकट घालवत नाही. तर ही रेसिपी तुम्हाला आज आवडली का? आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, सर्वांपर्यंत पोच करा आणि अजूनसुद्धा तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. असेल साईडची बेल आयकॉन आहे ती दाबा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ असे तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.